आम्ही बागेश्वर बाबांच्या सत्संगावरून आलोय. गाडीतले ते सगळे मेलेत, मी पण 5 मिनिटात मरणार आहे. हे ऐकून पुनीत राणाच्या पायाखालची वाळू सरकली. पंचकुलामध्ये राहणारा पुनीत राणा रात्री जेवण झाल्यानंतर वॉकसाठी बाहेर पडला. सोसायटीच्या रस्त्यावरच्या पार्किंगमध्ये त्याला एक गाडी दिसली. उत्तराखंडचं पासिंग असलेली ग्रे कलरची ह्युंदाई ऑरा ही पार्क केलेली होती. गाडीच्या खिडक्यांवर टॉवेल टाकलेले होते. पुनीतला गाडी बघून समजलं की ही गाडी आपल्या सोसायटीमधल्या कोणाची नाही. त्यामुळं पुनीतला आला संशय. त्यानं सोसायटीमधल्या एका माणसाला सोबत घेतलं आणि गाडी कुणाची आहे, कोणी पार्क केली आहे हे बघायला गेला. पुनीत गाडीच्या ड्रायव्हरसोबत बोलला आणि त्याला तिथून गाडी हलवायला सांगितली. पण पुनीतला ड्रायव्हरच्या वागण्या बोलण्यावर जरा संशय आला. त्यानं ड्रायव्हरला बाहेर काढलं आणि नेमकं काय चाललंय हे विचारलं. ड्रायव्हर शांतपणे म्हणाला, गाडीमध्ये 6 मृतदेह आहेत. पुनीतने 112 नंबरवर फोन लावत पोलिसांना ही बातमी कळवली. पोलीस आले, त्यांनी ड्रायव्हर आणि कारमधल्या सगळ्या लोकांना हॉस्पिटलला नेलं. पण या 7ही जणांचा मृत्यू झाला. काही वेळातच बातमी आली, बागेश्वर बाबा यांचा सत्संग बघून आलेल्या मित्तल फॅमिलीने स्वतःला संपवलं. प्रश्न होता का आणि कसं? त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पुनीत राणाला पार्किंगमध्ये लावलेल्या गाडीचा संशय दोन गोष्टींमुळे आला. एकतर गाडी मधोमध पार्क केली होती आणि गाडीच्या खिडक्या टॉवेलनं झाकल्या होत्या, पण ड्रायव्हर सीटवर बसलेला माणूस मात्र जागा होता. सुरुवातीला पुनीतनं शांतपणे विचारणा केली आणि ड्रायव्हिंग सीटवर बसलेल्या प्रवीण मित्तल यांनी त्याला उत्तर दिली. तुम्ही इथे गाडी का पार्क केली या प्रश्नावर प्रवीण यांनी सांगितलं, आम्ही बागेश्वर बाबांचा सत्संग बघायला आलो होतो, त्यानंतर हॉटेल शोधत होतो, पण आम्हाला हॉटेल मिळालं नाही म्हणून आम्ही गाडीतच झोपलो. मग पुनीतनं त्यांना सांगितलं, तुम्ही इथून गाडी हलवा आणि मार्केटमध्ये जाऊन पार्क करा. एवढं बोलून पुनीत निघाला, पण त्याला प्रवीण यांच्या बोलण्यावरून आणि आतल्या लोकांकडे बघून काहीतरी गडबड आहे असा डाऊट आला. प्रवीण खूप अस्वस्थ वाटत होते. ते घाबरत घाबरत बोलत होते. असं वाटत होतं ते काहीतरी लपवतायत. मग पुनीत परत गाडीकडे गेला. गाडीतली लाईट ऑन केली तेव्हा त्याला दिसलेलं दृश्य हादरवून टाकणारं होतं. गाडीत एकूण 7 माणसं होती आणि प्रवीण मित्तल सोडून उरलेल्या 6 माणसांनी एकमेकांच्या अंगावर उलट्या केल्या होत्या. मग त्याने मोबाईलची लाईट सुरू करून एका लहान मुलाला हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा काही जागा झाला नाही. पुनीतने परत मुलाला हलवलं, पण मुलगा उठला नाही. गाडीत झोपलेल्या बाकीच्यांकडे बघितलं तेव्हा सगळ्यांनी एकमेकांच्या अंगावर उलटी केलेली. सगळ्यांच्या तोंडाला फेस आला होता. तेव्हा पुनीतच्या लक्षात आलं ह्यांचा मृत्यू झालाय. त्याला पहिला डाऊट आला तो प्रवीण मित्तल यांच्यावर. मित्तल तिथून निघून जाऊ नयेत म्हणून पुनीतने गाडीची चावी काढून घेतली आणि प्रवीण यांना बाहेर यायला सांगितलं. ते बाहेर आले, पण ते सारखं पाणी पित होते. पुनीत त्यांना घरासमोर घेऊन गेला. प्रवीण तिथल्या एका कठड्यावर बसले. तोवर बरेच लोक तिथे जमले. तेव्हा पुनीतला प्रवीण म्हणाले, आम्ही विष खाल्लंय, ते सगळे मेले आहेत, मी पण 5 मिनिटात मरणार आहे. पुनीत आणि जमलेल्या लोकांनी लगेच पोलिसांना फोन केला. सगळेजण पोलीस आणि ॲम्ब्युलन्सची वाट बघत होते. अचानक प्रवीण बेशुद्ध होऊन बसल्या जागेवरून खाली पडले. सगळ्यांना प्रश्न पडला, ॲम्ब्युलन्स कधी येणार? पण त्याआधी पोलीस आले. लागली जिवंत असणाऱ्या प्रवीण मित्तल यांना पोलिसांच्या गाडीतून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार 45 मिनिटांनी ॲम्ब्युलन्स आली. त्यामधून गाडीतल्या 6 जणांना ओजस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्यांचा मृत्यू झाला होता. तर प्रवीण मित्तल यांच्यावर उपचार सुरू झाले, पण उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. साहजिकच प्रश्न पडला, मित्तल फॅमिलीनं स्वतःला का संपवलं? 42 वर्षांचे प्रवीण मित्तल मूळचे हरियाणामधल्या हिसारच्या बरवाला गावचे. फॅमिलीमध्ये आई विमला, वडील देशराज, पत्नी रीना आणि 3 मुलं. 14 वर्षांचा हार्दिक आणि 11 वर्षांच्या जुळ्या मुली दलिशा आणि ध्रुविका असा हा 7 जणांचा परिवार. 12 वर्षांपूर्वी ते पंचकुलाला राहत होते. प्रवीण मित्तल यांची हिमाचल प्रदेशमधल्या बद्दी इथे स्क्रॅपची फॅक्टरी होती. बिझनेस अगदी सेट होता. त्यांच्याकडे स्वतःचे 2 फ्लॅट होते, स्वतःच्या गाड्या होत्या, सगळं काही निवांत होतं. पण त्यांना व्यवसायात प्रचंड नुकसान सहन करावं लागलं. हे नुकसान दूर करायला त्यांनी बऱ्याच बँकांकडून कर्ज घेतलं, पण लोन फेडता न आल्यामुळे काही वर्षांपूर्वी त्यांच्या फॅक्टरीवर जप्ती आली. गाडी आणि फ्लॅटसुद्धा सीज झाले. मग कर्जाच्या बोजामुळं त्यांनी पंचकुला सोडलं आणि कुणालाही न कळवता डेहराडूनला सेटल झाले. डेहराडूनला त्यांनी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस सुरू केला, पण तो सुद्धा बुडाला. त्यामुळं त्यांच्यावरचा आर्थिक बोजा आणखी वाढला. प्रवीण यांचे भाऊ संदीप अग्रवाल यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रवीण यांनी नुकताच टॅक्सी बिझनेस सुरू केला होता. तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार प्रवीण यांनी 2 वर्षांपासून स्वतःच टॅक्सी चालवायला सुरुवात केली होती. पण या सगळ्यात त्यांच्यावर असलेल्या कर्जाचा आकडा होता 20 कोटी रुपये. प्रवीण मित्तल यांची आई विमला सतत आजारी असायच्या, त्यामुळे त्यांच्या दवाखान्याचा खर्च होता. कर्जाचा बोजा इतका होता की घर खर्च पण नीट भागत नव्हता. अशातच बँकांनी कर्जाचे हप्ते भरायला तगादा लावला. त्यामुळं डेहराडूनमधलं घरदार सोडून 3 वर्षांपूर्वी मित्तल फॅमिली डेहराडून जवळच्या कौलागडला शिफ्ट झाली. तिथून एका वर्षापूर्वी चंदीगड जवळच्या सकेतरीमध्ये ते राहायला गेले. पण बँकांचा तगादा संपला नव्हता आणि तिथेही तो सुरूच राहिला. अशातच त्यांना कर्ज फेडण्यासाठी धमक्या येत होत्या, असंही आता त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात येते. कर्ज फेडण्यासाठी बऱ्याच नातेवाईकांना प्रवीण यांनी मदत मागितली, पण त्यांना मदत करायला कुणीच पुढं आलं नाही. कर्जाच्या बोजामुळे मित्तल फॅमिली पार दबून गेले. त्यांचं मानसिक खच्चीकरण झालं आणि त्यातूनच हा टोकाचा निर्णय घेतला गेला का, अशी शंका आता विचारली जाते. पण मग या सगळ्यासाठी त्यांनी 26 मेचाच दिवस का निवडला? तर 26 मेला पंचकुलामधल्या सेक्टर 5 मध्ये बागेश्वर धामच्या धीरेंद्र शास्त्री यांचा सत्संग होता. संध्याकाळी मित्तल फॅमिलीनं धीरेंद्र शास्त्रींचा सत्संग अटेंड केला. धीरेंद्र शास्त्रींनी हनुमंत कथेचं वाचन केलं. सत्संग झाल्यावर सगळेजण ऑरा गाडीतून निघाले. गाडीच्या काचांना टॉवेल लावला. प्रवीण मित्तल यांनी गाडी सेक्टर 27ला पार्क केली. त्यानंतर हे कुटुंब जगासमोर आलं पुनीत राणानं गाडीत डोकावल्यानंतरच जेव्हा पुनीतनं प्रवीण मित्तल यांची विचारपूस केली तेव्हा फक्त प्रवीणच शुद्धीत होते. त्यांनी आमच्यावर खूप कर्ज झालं होतं, आमचे बरेच नातेवाईक करोडपती आहेत, पण आम्हाला कुणीही मदत केली नाही, त्यामुळे आम्ही हे पाऊल उचललं अशी माहिती पुनीत यांना दिली. पण आता या सगळ्यांनी आपापसात ठरवून हे पाऊल उचललं की हा एकट्या प्रवीण यांचा प्लॅन होता, हे मात्र गुलदस्त्यातच आहे. कौलागडमध्ये या मित्तल कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या एका महिलेनं माध्यमांशी बोलताना सांगितलं, सगळेजण आपल्या कामाशी काम ठेवायचे. जेव्हा ते घर सोडून निघाले तेव्हा मी त्यांना विचारलं की तुम्ही घर का सोडून चाललाय, तेव्हा रीना मित्तल म्हणाल्या की इथे रेंट खूप आहे, पण ही फॅमिली आर्थिक संकटातून जातीये हे आम्हाला माहिती नव्हतं. रीना खूप स्ट्रॉंग होती, ते असं काही करतील हे आम्हाला वाटलं नव्हतं. कौलागडमध्ये 8,000 रेंट जास्त वाटलं म्हणून मित्तल फॅमिलीनं घर सोडलं होतं आणि ते चंदीगडच्या सकेतरीला राहायला आले होते. तिथं मनसादेवी कॉम्प्लेक्समध्ये ते राहत होते. 28 एप्रिलला प्रवीण यांनी मुलाला हार्दिकला चंदीगडच्या सरकारी मॉडेल स्कूलमध्ये घातलं होतं. तिथले शिक्षक मुकेश म्हणाले, आमच्या शाळेत ॲडमिशनसाठी ते आले होते, ते कोणत्याही तणावात वाटले नाहीत. आमच्या शाळेत सीट नव्हती तरी मुलाच्या स्वभावाकडे बघून आम्ही त्याला ॲडमिशन दिलं. मुलगा 1 महिना शाळेत आला आणि त्याने परीक्षा पण दिली. तसेच त्याचे आई वडील पॅरेंट टीचर मीटिंगसाठी पण दोनदा आले होते. थोडक्यात सगळं काही सुरळीत सुरू असल्याचं हे कुटुंब दाखवत होतं. त्यामुळेच त्यांच्याबद्दल असलेलं गूढ आता आणखी वाढलंय. पोलिसांना मित्तल यांच्या गाडीमध्ये एक चिठ्ठी सापडली. त्यात प्रवीण मित्तल यांनी लिहिलंय, बँकेमुळे मी दिवाळखोरीत निघालो, माझ्यामुळेच हे सगळं घडलंय. माझ्या सासऱ्याला काही बोलू नका. अंतिम संस्कारासकट जे काही विधी असतील ते माझ्या मामाचा मुलगा करेल. तर प्रवीण यांचे सासरे राकेश गुप्ता म्हणाले, मी मागच्या 10 वर्षांपासून प्रवीणच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हतो. मी असं ऐकलं होतं की प्रवीणनं 1 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं आहे आणि ते बँकेत भरायला तो अपयशी ठरला आहे. मी माझी मुलगी रीनाला आर्थिक मदतसुद्धा केली होती. तर रीनाची बहीण राखी गुप्तानं पोलिसांना सांगितलं की प्रवीणनं बँकेचं कर्ज न चुकवल्यामुळे बँकेनं त्याच्यावर ठपका ठेवला होता असं मी ऐकलं होतं. पण सगळ्या नातेवाईकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोनच गोष्टी स्पष्ट झाल्या. प्रवीण यांच्यावर कर्जाचा प्रचंड बोजा होता आणि प्रवीण आपल्या नातेवाईकांच्या संपर्कात नव्हते असा नातेवाईकांचा दावा आहे. पण तरीसुद्धा काही प्रश्न विचारले जात आहेत. ते म्हणजे हे पाऊल सगळ्या कुटुंबानं एकत्रपणे उचललं की 14 वर्षांपेक्षाही लहान असलेल्या आपल्या मुलांना आणि वयोवृद्ध आई वडिलांना कर्जात बुडालेल्या प्रवीण यांनी न कळत या परिस्थितीत आणलं. सोबतच यासाठी आधी सत्संग ऐकण्याचाच दिवस का निवडण्यात आला? यामागे कुठली दुसरी थेरी आहे का? जर नातेवाईक कोट्यधीश होते तर प्रवीण मित्तल यांच्या मदतीला कुणीच का आलं नाही? अर्थात हे गूढ आता पोलीस तपासात उलगडू शकतं, पण तोवर मात्र ग्रे ह्युंदाई ऑरामध्ये काय घडलं हे रहस्य कायम असणार आहे.